नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Academy varad या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आपण आता स्थानिक किंमत व दर्शनी किंमत हे जाणून घेणार आहोत आणि त्याच्यावरती काही प्रश्न असतील ते प्रश्नसुद्धा आपण पाहणार आहोत. पोलीस भरती असेल, कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल किंवा स्पर्धा परीक्षाची कुठलीही परीक्षा असेल तर त्या ठिकाणी स्थानिक किमतीवरतील प्रश्न कसे विचारले जातात ते आपण पाहणार आहोत. पहा मग आता या ठिकाणी आपण स्थानिक किंमत पाहूया आणि दर्शनी किंमत पाहूया. प्रकरणाचं नावच आहे स्थानिक किंमत व दर्शनी किंमत. स्थानिक किंमत याला इंग्लिशमध्ये place value म्हणतात. आता याच्या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की स्थानिक किंमत म्हणजे दिलेल्या संख्येतील अंकांच्या स्थानावरून ठरणारी किंमत म्हणजे स्थानिक किंमत होय. आता दिलेल्या संख्येतील अंकांच्या स्थानावरून ठरणारी अंकांच्या किंमत होय. आता इथं अंकांच्या स्थानावरून ठरणारी, आता दिलेली संख्या असेल आणि त्या अंकांच्या स्थानावरून ठरणारी किंमत म्हणजे स्थानिक किंमत होय. ठिकाणी उदाहरण घेऊया आपण, उदाहरणामध्ये एक्सप्लेन करूया. 5398 हा अंक आहे आणि येथे आपल्याला अंकांची स्थानिक किंमत ठरवायची आहे आणि अंकांची स्थानिक किंमत ठरवत असताना कधीही आपण एकक स्थानाकडून ठरवायची आहे. पहा मग या ठिकाणी पहिले एकक स्थानचा अंक 8 आहे म्हणजे 8 घ्या. 8ची स्थानिक किंमत गुणिला एकक स्थानचा अंक आहे म्हणून 1 करायचे, तर 8ची स्थानिक किंमत किती आली तुमची, तर या ठिकाणी तुमची 8ची स्थानिक किंमत आली 8. ओके, नंतर 9 घ्या, 9 दशक स्थानावरती आहे म्हणजे 9 गुणिला 10 करूया, 9 10 90. आता या अंकाची स्थानिक किंमत आली 9ची 90 आली. 3 घेऊया, 3 कितव्या स्थानावरती आहे तर शतक स्थानावरती आहे म्हणून 100 करूया, तर ह्या 3ची स्थानिक किंमत आली तुमची 300 आलेली आहे. आणि नंतर 5 आहे तर 5ची स्थानिक किंमत काढायची असेल तर तो एकक दशक शतक हजार, हजारव्या स्थानावरती आहे म्हणजे गुणिला 1000 करायचं आहे, याची स्थानिक किंमत आलेली आहे 5000 आलेली आहे. ओके, या पद्धतीने आपण अंकांच्या स्थानावरून ठरणारी किंमत म्हणजे स्थानिक किंमत होय. क्लिअर? लगेच आपण दर्शनी किंमत म्हणजे काय, तर संख्यांमधील अंकांची मूळ किंमत म्हणजेच दर्शनी किंमत होय. आता ही संख्या जर घेतली, ही संख्या उदाहरणार्थ याच संख्यामध्ये घेऊया आपण 5398, यामध्ये दर्शनी किंमत काढायची. दर्शनी किंमत म्हणजे ज्या संख्येची मूळ किंमत असते ना तर तिला दर्शनी किंमत म्हणतात. इथं स्थान आपल्याला घ्यायचं नाही, या ठिकाणी आपल्याला काय घ्यायचं आहे, त्यांची मूळ किंमत या ठिकाणी घ्यायची आहे. मूळ किंमत म्हणजे आता काय करूया आपण, 8, 8ची मूळ किंमत काय आहे, 8 आहे. 9ची मूळ किंमत काय आहे, 9 आहे. <clears throat> 3ची मूळ किंमत किती आहे, 3 आहे. आणि 10ची मूळ किंमत, सॉरी हा, 5ची मूळ किंमत किती आहे, 5 आहे. याला काय म्हणतात, दर्शनी किंमत असे म्हणतात. समजलं? स्थानिक किंमती आणि दर्शनी किंमत या दोघांमधील फरक. आता या घटकावर प्रश्न एक्झाममध्ये कसे विचारले जातात ते आपण पाहणार आहोत.
स्थानिक किमतीवरील उदाहरणे पाहूया. 5432 मधील 4 या अंकाची स्थानिक किंमत किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. ऑप्शन दिले ए 4, बी 40, सी 400 आणि डी 4000. इथं पाहायचं आहे आपल्याला, संख्येमध्ये पाहायचे एकक दशक स्थानाकरून एकक दशक शतक, म्हणजे या ठिकाणी 4 हा शतक स्थानावरचा अंक आहे, म्हणजे इथं काय करायचे 4 गुणिला 100 करायचं आहे, म्हणजे उत्तर तुमचं येतंय 400. तर याचा ऑप्शन क्रमांक सी. जर दर्शनी किंमत विचारली असती तर 4 आला असतं. ओके, पुढचा प्रश्न पहा. 2442 मध्ये डावीकडील 2ची स्थानिक किंमत ही उजवीकडील 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता इथं पहा, या प्रश्नामध्ये उजवीकडे 2 आहे आणि डावीकडे सुद्धा 2 आहे. मग इथं काय म्हटलंय त्यांनी, डावीकडील 2ची स्थानिक किंमत. आता डावीकडचा अंक हा, याची 2ची स्थानिक किंमत आणि उजवीकडील 2ची स्थानिक किंमत यांच्यातील किती पट आहे. आता पट विचारला आहे. पहिले आपण काय करून घ्या, दोघं 2ची स्थानिक किंमत आपल्याला काढून घेऊया. मग इथं आपण करूया पहिले डावीकडील 2ची स्थानिक किंमत. डावीकडील 2ची स्थानिक किंमत म्हणजे किती येत आहे? या ठिकाणी डावीकडचा अंक हा असतो आणि उजवीकडचा हा असतो. डावीकडील किती आहे? 2. 2 लिहून घ्या, गुणिला. आता एकक दशक करायचे, एकक दशक शतक आणि हजार, म्हणजे कितीने गुणायचं आहे? हजारने त्या ठिकाणी गुणायचं आहे. बरोबर किती येते? 2000. ओके, आता डावीकडील 2ची स्थानिक किंमत किती आहे? 2000. आणि उजवीकडील 2ची स्थानिक किंमत फक्त 2 गुणिला एकक स्थानावरती म्हणजे 1 करायचं आहे, म्हणजे किती येते तुमचं 2 त्या ठिकाणी येते. मग आता पट विचारलेला आहे, उजवीकडील 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. आता उजवीकडील 2ची स्थानिक किंमत आहे ना, त्याच्या किती पट आहे. मग इथं आपल्याला दुसरं काहीच करायचं नाही, इथं फक्त काय करायचंय, ह्या 2000 भागीला 2 करायचं आहे, म्हणजे उत्तर आपलं किती, बे एक बे, तर 1000 उत्तर त्या ठिकाणी येत आहे. म्हणजे ऑप्शनमध्ये पाहायचं आहे आपण, ए पहिला ऑप्शन 1000 आहे, पण पुढच्या ऑप्शन पण पाहून घ्या, ए हे पण बरोबर आहे. आता 10चा तिसरा घात म्हणजे 10 गुणिला 10 गुणिला 10 जर केलं तर बी सुद्धा बरोबर आहे. 10चा तिसरा घात म्हणजे या ठिकाणी 1000 होतात आणि 1 छेद 10चा मायनस तिसरा घात. आता याचं उत्तर सुद्धा किती येत आहे? 1000 येत आहे. पण कसं आपण पहा, घातांक या घटक पाहिला आणि घातांकामध्ये आपण याचं उत्तर काय येतं, 1 छेद 10चा ऋण तिसरा घात, म्हणजेच याचं ऋण तिसरा घातचं उत्तर काय येईल, 10चा तिसरा घात येईल. म्हणजे इथं सुद्धा याचं उत्तर काय येते, 1000 येत आहे. म्हणजे तिघ ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व.
प्रश्न क्रमांक 3 दिलेला आहे, खालील कोणत्या संख्येत 4 या अंकांची स्थानिक किंमत सर्वाधिक आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. आता इथं फक्त आपल्याला ऑप्शनमध्ये संख्या पाहायच्या आहेत. या ठिकाणी 3401 याची किंमत किती आहे? 400 येत आहे, एकक दशक शतक. 3241 या ठिकाणी 4ची किंमत येते 40, म्हणजे दशक स्थानावरती आहे. आणि इथं एकक दशक शतक हजार 10,000, म्हणजे या 4ची किंमत येते तुमची 40,000 आणि एकक दशक शतक इथं सुद्धा 400 येते, म्हणजे ह्या ऑप्शन कट होईल. त्यानंतर हा सुद्धा ऑप्शन कट होतोय, हा सुद्धा ऑप्शन कट होतोय. ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर योग्य आहे. ओके, नंतर 85,053 या संख्येतील 5 या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? इथं काय विचारलेलं आहे? फरक विचारला आहे, पट विचारलेली नाही. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, 5 हे दोन अंक दोन ठिकाणी आहेत, इथं पण आहेत आणि डावीकडे पण आहेत आणि उजवीकडे पण आहेत. मग आता दोघांचा आपल्याला फरक विचारलेला आहे. तर पहिले आपण डावीकडच्या अंकांचा फरक काढूया. डावीकडचा अंक किती आहे? एकक दशक शतक हजार, म्हणजे या ठिकाणी किती येत आहे? 5000 त्या ठिकाणी येत आहे. आणि इथं उजवीकडचा जर अंक पाहणार तर एकक दशक म्हणजे 50 त्या ठिकाणी येत आहे. उजवीकडचा अंक किती येतोय? 50 येत आहे. आणि यांच्यातील फरक विचारला आहे, 5000 मायनस 50, तर उत्तर आपलं येत आहे 50, 4950. तर ऑप्शन क्रमांक सी त्या ठिकाणी आपले हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 घेऊया. 548.9726 मध्ये 6ची स्थानिक किंमत या ठिकाणी किती आहे हे पाहायचं आहे. मग इथं आपल्याला प्रश्नामध्ये पाहूया 6 कुठे आहे, तर या ठिकाणी 6 दिसत आहे. आपल्याला दिसतो तो एकक स्थानी आहे, हे तर मान्य आहे, परंतु इथं काय पॉइंट आहे. इथं जास्त काही करायचे नाही, इथं फक्त अंक मोजायचे. 1 2 3 4 अंक आहेत आणि जर या ठिकाणी पॉइंट आहे म्हणजे इथं आपल्याला ऑप्शनमध्ये पाहायचं 4 घरं कोणत्या कोणत्या याला घाताला आहेत, तर इथं 4 आहे, इथं 3 आहे, इथं 2 आहे आणि इथं चौथा घात आहे. पण इथं धन आहे आणि इथं ऋण आहे. पॉईंटमध्ये राहिलं तर ऋण घात येतो हे लक्षात घ्या, आणि जर पॉईंटमध्ये नाही राहिलं तर त्या ठिकाणी धनमध्ये येतो. म्हणून या ठिकाणी 6 गुणिला 10चा मायनस चौथा घात हे त्या ठिकाणी उत्तर आपलं आहे. म्हणजे या ठिकाणी जास्त लॉजिक लावायचं काम नाहीये. पुढे पहा 6 नंबरचा प्रश्न पाहूया आपण. 6 नंबरचा प्रश्न असा आहे, 246.387 मध्ये 6ची स्थानिक किंमत किती? तर इथं सुद्धा तसाच प्रश्न आहे. मग इथं काय करायचंय, हा 6 जो आहे इथं थोडा बदल आहे, 246.387 त्या ठिकाणी आहे. म्हणजे या पॉईंट नंतरचे घर आपण एकक दशक शतक न म्हणता आपण इथून सुरुवात करूया. 6 इथून दिसतोय म्हणजे एकक दशक शतक, म्हणजे या ठिकाणी एकक स्थानचा अंक आहे. 6 गुणिला 10चा दुसरा घात हे येणार नाही कारण की ही संख्या जास्त होऊन जाईल. ओके, त्यानंतर 6 एकक स्थानचा अंक 6 आहे म्हणजे फक्त त्या ठिकाणी 6 उत्तर आहे. हे पण दशकमध्ये येतं, हे सुद्धा येत असतं, हे पॉईंटमध्ये येईल, हे दशकमध्ये येईल, हे सुद्धा शतकमध्ये येईल, पण इथं हा एकक स्थानचा अंक आहे स्पष्टपणे म्हटलेला आहे. तर 6ची किंमत काय आहे?
6 आहे. ओके, स्थानिक किंमत 6 आहे. पुढचा प्रश्न आहे 7 नंबरचा. 9,87,654 मध्ये 9ची स्थानिक किंमत किती आहे असाच प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. 9ची स्थानिक किंमत पाहूया आपण. मग आपण स्थानिक किंमत करताना एकक दशक शतक करूया. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, म्हणजे 9ची स्थानिक किंमत किती येते? 9 लाख त्या ठिकाणी येत आहे. ओके, मग इथं 9 लाख तो ऑप्शनमध्ये दिलेलं नाहीये. मग या ठिकाणी आपल्याला थोडं लॉजिक लावावं लागणार आहे. तो ऑप्शन क्रमांक पहा, 9 गुणिला 10चा दुसरा घात आहे, तर हे पण येणार नाही. 9 गुणिला 10चा तिसरा घात आहे, हे सुद्धा येणार नाही. आणि 9 गुणिला 10चा चौथा घात म्हणजे या ठिकाणी 9 गुणिला 10,000 होतील, तर हे सुद्धा उत्तर येणार नाही. 9 गुणिला 10चा पाचवा घात हे उत्तर त्या ठिकाणी येऊ शकतं, कारण की 9 गुणिला 10चा पाचवा घात म्हणजे 1 लाख होतात. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष म्हणजे 5 शून्य, 1 2 3 4 5, तर एकावरती 5 शून्य ठेवल्यानंतर 1 लाख येतं. आणि 9 गुणिला 1 लाख म्हणजेच 9 लाख त्या ठिकाणी उत्तर त्या ठिकाणी येत आहे. म्हणजे या 9ची स्थानिक किंमत 9 गुणिला 10चा पाचवा घात त्या ठिकाणी येत आहे. पहा, एक्सप्लेन करण्याचा अर्थ एकच आहे, आपल्याला समजायला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आपण एक्सप्लेन करत आहोत, नाहीतर डायरेक्टली आपण उत्तरं सुद्धा घेतलेले असते. ओके, पुढचा प्रश्न पहा 8 नंबरचा. 45,345 मध्ये डावीकडील 4ची स्थानिक किंमत ही उजवीकडील 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असा प्रश्न आहे. इथं सुद्धा जो प्रश्न आपण अगोदर पाहिला तशाच पद्धतीचा हा प्रश्न आहे. मग इथं दोन ठिकाणी 4 आहे, इथं उजवीकडे 4 आहे, डावीकडे 4 आहे, दोघांची पट विचारलेली आहे, पट त्या ठिकाणी विचारलेली आहे. मग आपल्याला इथं सुद्धा तेच करायचं आहे. ह्या उजवीकडील 4ची स्थानिक किंमत किती येत आहे? 40 येत आहे. ओके, आणि इथं डावीकडील जो अंक आहे याची किंमत किती येते ते पाहून घ्या. एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे इथं किती येत आहे? 40,000 त्या ठिकाणी येत आहेत. मग तेच करायचं आहे, 40,000 भागीला 40 करूया. जर 40,000 भागीला 40 जर केलं तर या ठिकाणी 1 1 0 कट होईल, 4 1 4 होतील, म्हणजे एकक दशक शतक हजार. तर ऑप्शन क्रमांक ए 1000 त्या ठिकाणी त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे 9 नंबरचा. 4391 या संख्येतील 4 व 1 यांच्या स्थानिक किमतीची बेरीज करा. बेरीज म्हटले थोडा वेगळा प्रश्न आहे. तर 1ची स्थानिक किंमत 1 येत आहे आणि 4ची स्थानिक किंमत 4000 येत आहे. एकक दशक शतक हजार म्हणजे 4000 प्लस करायचं आहे, बेरीज म्हटलेलं आहे, तर 4001 त्याचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपला हा स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत या घटकावरील थोडक्यात प्रश्नांची उत्तरे आपण पाहिलेली आहेत. कसे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात हे सुद्धा पाहिलेले आहेत. I hope, अपेक्षा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Krishna Academy Varad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सांगायचं झालं तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, आपल्याला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ आवडेल तर तसा व्हिडिओ आम्ही बनवण्याचा प्रयत्न करू. Thank you.